नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. मी साधना. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाच्या विषयावर माहिती पाहणार आहोत आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजे खग्रास चंद्रग्रहण. बघा, चंद्रग्रहण हा प्रकार जरी एक नैसर्गिक आणि खगोलशास्त्रीय प्रकार असला तरीही आपल्या धर्मशास्त्रात आणि परंपरेत त्याला अतिशय अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच आपण या ग्रहणाच्या काळात काही नियम हे पाळत असतो. तर आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण चंद्रग्रहण म्हणजेच खग्रास चंद्रग्रहण कधी आहे, त्याचा वेळ कधी आहे, तसेच या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहे, विशेषतः गर्भवती महिला, वृद्ध माणसे किंवा सतत आजारी असणारी माणसे, लहान बालके यांना चंद्रग्रहणाच्या काळामध्ये कोणकोणते नियम पाळायचे आहे याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तर वळूया आज आपण आजच्या माहितीकडे. जर माहिती तुम्हाला आवडली तर माहिती चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर आणि लाईक करा. तसेच माहिती स्किप न करता शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे यातून मिळून जातील. तर बघा, रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025ला वर्षातलं शेवटचं चंद्रग्रहण आलेलं आहे आणि हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतातून दिसणार आहे. त्याचबरोबर भारतासोबतच संपूर्ण आशिया खंडातून ऑस्ट्रेलिया, अमेरिका, फिजी आणि अंटार्क्टिका अशा देशातूनही हे चंद्रग्रहण दिसणार आहे. त्यामुळे आपल्याला या चंद्रग्रहणासंबंधीचे जे काही नियम आहे ते काटेकोरपणे पाळायचेच आहे. आता आपल्यापैकी बरेच लोक या ग्रहणासंबंधीच्या ज्या काही नियम आहे त्या अफवा समजतात किंवा ग्रहण काळाला ते मानत नाही, तर त्यांनी या नियमांचं पालन नाही केलं तरी चालेल, परंतु ज्या व्यक्ती या सर्व बाबींना मानतात त्यांनी या नियमांचं पालन हे करायचं आहे. आता बघा, ग्रहण काळामध्ये काही कामं ही निषिद्ध मानली जातात का, अशी काही कामं असतात की जी केल्याने आपल्यावर त्याचे अनिष्ट परिणाम होत असतात, म्हणून आपण चंद्रग्रहणाचे नियम पाळत असतो. आता हे चंद्रग्रहण कधी आहे? बघा, चंद्रग्रहण हे रविवार दिनांक 7 सप्टेंबर 2025ला आहे आणि हे ग्रहण संपूर्ण भारतातून दिसणार आहे. आता ग्रहणाचा स्पर्शकाळ हा रात्री 9 वाजून 27 मिनिटांनी आहे. ग्रहणाचा मध्यकाळ हा रात्री 11 वाजून 42 मिनिटांनी आहे. तसेच ग्रहणाचा मोक्षकाळ हा उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांनी आहे. तर असं टोटल या ग्रहणाचा कालावधी 3 तास 30 मिनिटे असणार आहे, म्हणजे ग्रहण 3 तास 30 मिनिटे चालणार आहे. आता ग्रहण म्हणजे काय, खग्रास चंद्रग्रहण म्हणजे काय? बघा, चंद्रग्रहण हा एक खगोलशास्त्रीय प्रकार आहे, म्हणजे जेव्हा चंद्र, पृथ्वी आणि सूर्य हे तिन्ही एका रेषेत येतात, म्हणजेच सूर्य आणि चंद्रांच्या मध्ये पृथ्वी येते आणि त्या पृथ्वीची सावली ही चंद्रावर पूर्णपणे पडत असते. अशा वेळेला चंद्र हा थोड्या वेळासाठी झाकला जातो, पृथ्वीचा जो काही अंधार आहे तो चंद्रावर पडत असतो आणि त्यावेळेस चंद्राचा जो रंग असतो तो तांबूस होत असतो आणि म्हणूनच या काळाला काय चंद्रग्रहण असं म्हणत असतात. बघा, हे खग्रास चंद्रग्रहण जरी रात्री 9:57 पासून सुरू होणार असलं तरी त्याचे वेध हे रविवार दिनांक 7 रोजी दुपारी 12:37 पासूनच लागणार आहे. तर ते वेध आपल्याला ग्रहण मोक्षापर्यंत पाळायचे आहे. आता आपल्याला 12:37 पर्यंत म्हणजे रविवारी दुपारी 12:37 नंतर ग्रहणाचे वेध पाळायचे आहे, नियम पाळायचे आहे. म्हणजे आपल्याला ग्रहणाच्या काळामध्ये जेवण करायचं नसतं, तर आपण दुपारी 12:37 आतच सर्वांनी जेवण करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला वेध हे पाळायचे असतात. परंतु ज्या काही स्त्रिया गरोदर असतील किंवा प्रेग्नेंट असतील, आजारी माणसे असतील, वृद्ध माणसे असतील, काही लहान मुले असतील, त्यांनी हे वेध सायंकाळी 5:15 पासून पाळायचे असतात. म्हणजेच रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:15 पासून ग्रहणाच्या मोक्षापर्यंत वेध पाळायचे आहे. आता बघा, ग्रहणाच्या काळामध्ये अनेक गोष्टी करू नये असं सांगितलं जातं. काही गोष्टी ग्रहण काळामध्ये केलेल्या अशुभ मानल्या जात्या, तसेच काही गोष्टी करणं हे शुभ मानलं जातं. तर त्यापैकीच आज आपण पाहूया की ग्रहण काळामध्ये कोणत्या गोष्टी करू नये. तर बघा, मुख्यतः ग्रहण काळामध्ये जेवण बनवणं किंवा जेवण करणं हे अनिष्ट मानलं जातं, कारण या ग्रहण काळामध्ये जे काही अनिष्ट जीवजंतू असतात त्यांचा प्रसार आपल्या पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात होत असतो. जितका वेळ पृथ्वीची सावली चंद्रावर पडत असते तितक्या त्या वेळामध्ये अनेक जीवजंतूंचा संसर्ग पृथ्वीवर होत असतो आणि म्हणूनच त्या जीवजंतूंचा प्रवेश आपण जे काही खातो पितो त्यातून आपल्या शरीरामध्ये होऊन आपल्याला आजारपण येण्याची शक्यता असते. म्हणून ग्रहण काळामध्ये शक्यतो जेवण बनवणं आणि जेवण करणं या गोष्टी टाळल्या जातात, वर्ज्य केल्या जातात. आता बघा, ग्रहण काळ जो आहे त्याचे जे काही नियम आहे ते विशेषतः गर्भवती स्त्रियांना जास्त प्रमाणात पाळावे लागतात. कारण बघा, गर्भवती ज्या स्त्रिया असतात त्यांनी या ग्रहणाच्या वेळेमध्ये आपल्या घराच्या बाहेर निघायचं नसतं. म्हणजे विनाकारण तुम्ही घराच्या बाहेर फिरू नका. तुम्ही ग्रहणाचे जेव्हापासून वेध लागणार आहे म्हणजे रविवारी 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:37 नंतर गर्भवती स्त्रियांनी आपल्या घरामध्येच थांबायचं आहे. घरामध्ये थांबून तुम्ही थेट चंद्राचा प्रकाश बघण्याचं टाळायचं आहे. तसेच सूर्यप्रकाशात सुद्धा तुम्हाला यायचं नाही आहे. बघा, जो ग्रहणाचा काळ आहे त्या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य करण्याचं टाळलं जातं. शुभ कार्य करण्यासाठी ग्रहणाचा काळ हा अनिष्ट मानला जातो. ग्रहणासंबंधीचे जे नियम आहे ते विशेषतः गर्भवती स्त्रियांसाठी पण आहे आणि आपण सर्वसामान्य व्यक्तींसाठी सुद्धा आहे. मग बघा, असं म्हटलं जातं की ग्रहणाच्या काळामध्ये कोणतेही धारदार वस्तू, सुई, चाकू, कैची, विळा यांचा वापर करू नये. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या गर्भवती महिला आहे त्यांनी जो ग्रहण काळ आहे त्यामध्ये भाज्या कापणे किंवा कपडे शिवणे असे कार्य करणं टाळावं, ज्याचा अनिष्ट परिणाम त्यांच्या गर्भातील जे काही लहान बाळ आहे त्याच्यावर होत असतो. म्हणून गर्भवती महिलांनी शक्यतो ग्रहण काळामध्ये कोणत्याच प्रकारचं काम करायचं नाही. काम करणं शक्यतो गर्भवती महिलांनी टाळायचं आहे. गर्भवती महिलांनी ग्रहण काळामध्ये फक्त सेवा, जप, जाप्य करायचं आहे. त्याचबरोबर ग्रहण काळामध्ये कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीला चुकूनही स्पर्श करायचा नसतो. देवांची पूजा करणं ग्रहण काळामध्ये टाळलं जातं. तसेच ग्रहण काळामध्ये मंदिरामध्येही जाऊ नये. तसेच सुनसान किंवा स्मशानभूमीसारख्या ठिकाणी सुद्धा ग्रहण काळामध्ये आपण फिरू नये असं मानलं जातं. बघा, हे जे काही नियम आहे ते आपल्यापैकी सर्वच व्यक्ती मानतील किंवा त्या नियमांचं पालन करतील असं नाही. या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या पूर्वीपासून चालत आलेले आहे. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. परंतु काही व्यक्ती आहे जे या गोष्टी मानत नाही. चंद्रग्रहण, सूर्यग्रहण याबाबत जे काही नियम आहे ते पाळत नाही. तर अशा गोष्टींनी अशा व्यक्तींनी हे नियम या गोष्टी नाही पाळल्या तरी चालेल. परंतु जे लोक या गोष्टी मानतात त्यांनी सर्वच नियमांचं पालन हे काटेकोरपणे केलं पाहिजे. असं म्हणतात की ग्रहणाच्या काळामध्ये ज्या काही नकारात्मक शक्ती असतात त्या या पृथ्वीवर जास्त प्रमाणात उत्पन्न झालेल्या असतात आणि मग त्या नकारात्मक शक्तींचा आपल्यावर प्रभाव पडतो, अनिष्ट प्रभाव पडतो. त्यामुळे ग्रहण काळामध्ये आपल्याला हे नियम पाळायचे असतात. तसेच चंद्रग्रहणाच्या काळात कोणाशीही भांडू नये, वादविवाद करू नये, कोणालाही वाईट किंवा कठोर शब्द आपल्या तोंडातून बाहेर काढू नये. शक्यतो ग्रहणाच्या काळामध्ये होईल तितकं आपण शांत राहण्याचा प्रयत्न करावा. आता बघा, ग्रहणाच्या काळामध्ये काय करायला पाहिजे, कोणत्या गोष्टी करणं हे शुभ मानलं जातं ते आता आपण बघणार आहोत. बघा, ग्रहण काळामध्ये मंत्र जाप, ध्यान धारणा किंवा स्तोत्र पठण करणं हे अतिशय शुभ मानलं जातं आणि ते आपल्यासाठी खूपच फायदेशीर ठरत असतं. ग्रहणाच्या काळामध्ये मनावर संयम ठेवून मंत्रजाप केल्यावर आपल्याला त्या मंत्रजापाचं अनेक पटींनी जास्त फळ मिळत असतं. तुम्ही ओम सोम सोमाय नमः किंवा ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा होईल तितका जास्त जाप या ग्रहण काळामध्ये करू शकतात. तसेच तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा देखील जाप करू शकतात. तसेच तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पाठ करू शकतात, अध्याय वाचू शकतात. तसेच तुम्ही भगवद्गीतेचं पठण करू शकतात. विशेषतः ज्या प्रेग्नेंट महिला आहे, गर्भवती महिला आहे, त्यांनी या ग्रहणाच्या वेधकाळापासून ते मोक्ष काळापर्यंत या वेळामध्ये तब्बल 9 तासाचा वेळ आहे, त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सेवा किंवा मंत्रजाप करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात किंवा नाही पाठ करायला जमलं तर तुम्ही अगदी मोबाईलवर यूट्यूबवर लावून नुसतं श्रवण देखील करू शकतात. तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे पाठ वाचू शकता. तसेच विष्णू सहस्रनाम, श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, श्री रामरक्षा स्तोत्र, श्री हनुमान चालिसा किंवा गीतेतील 15वा अध्याय आणि यापैकीच तुम्हाला श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील 43वा अध्याय, तसेच तुम्ही गुरुचरित्रातील अध्यायसुद्धा या काळामध्ये वाचू शकतात. थोडक्यात सांगायचं झालं तर या ग्रहण काळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त सेवा, नामजाप किंवा स्तोत्र, मंत्र यांचं पठण करायचं आहे. आता ज्यावेळेस चंद्रग्रहणाचे वेध लागणार आहे तेव्हा आपल्याला सर्वप्रथम आंघोळ करून घ्यायची आहे आणि 12:37 आपल्याला वेध पाळायचे आहे. तर बघा, त्यावेळेस ग्रहणाचा मोक्ष होणार आहे, म्हणजे ग्रहण संपणार आहे. रात्री 1:27 ग्रहण संपणार आहे. तर त्यानंतर आपण आंघोळ करून घ्यायची आहे. बघा, गर्भवती महिलांनी या ग्रहण काळामध्ये घरातच बसून राहायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस ग्रहण चालू असतं किंवा ग्रहणाचे वेध लागतात त्यावेळेस आपल्याला मलमूत्र विसर्जनावर नियंत्रण करायचं असतं. म्हणजेच आपल्याला टॉयलेटला किंवा बाथरूमला जायचं नसतं, कारण जे काही जीवजंतू असतो त्यांचा संसर्ग होण्याचा धोका असतो. त्यामुळे या ग्रहणाच्या काळामध्ये आपल्याला बाथरूमला किंवा टॉयलेटला जाण्यासाठी कंट्रोल करायचा असतो. परंतु जर तुम्हाला काही शारीरिक प्रॉब्लेम असेल, तुमची तब्येत व्यवस्थित नसेल तर तुम्ही बाथरूमला किंवा टॉयलेटला गेले तरी काही हरकत नाही. ज्या आजारी व्यक्ती असतील त्यांनी आपली औषधे जी काही असतील, गोळ्या औषधे त्यांना चालू असेल ते वेळेवर घ्यायचे आहे. बघा, नियमांचं पालन करायचं आहे, परंतु शेवटी आपली तब्येत ही देखील महत्त्वाची आहे आणि आपल्या धर्मग्रंथामध्ये देखील आपल्या तब्येतीवरच जास्त लक्ष देण्यासाठी आपल्याला सांगितलं जातं. म्हणून हे नियम जर तुम्हाला शक्य झालं तर पाळा, जर शक्य होत नसेल तर नाही पाळले तरी चालेल. ग्रहण काळामध्ये तुम्ही गायत्री मंत्राचा देखील जप करू शकतात. आता ज्यावेळेस ग्रहणाचा मोक्ष होणार आहे, म्हणजे रात्री 1:27 ग्रहण संपणार आहे, तेव्हा रात्रच झालेली असणार आहे, सर्वजण झोपलेलेच असतील. दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरात जे काही आपण पाणी भरून ठेवलेलं असेल, पिण्याचं पाणी असेल किंवा आंघोळीचं पाणी असेल, ते सर्व पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे आणि दुसरं शुद्ध पाणी आपल्याला भरून ठेवायचं आहे. तसेच आपल्याला सर्वप्रथम आंघोळ करून घ्यायची आहे आणि जे काही रात्रीचं अन्न असेल, ग्रहण काळाच्या रात्रीचं अन्न शिल्लक राहिलेलं असेल ते आपल्याला टाकून द्यायचं आहे. एखाद्या गाईला किंवा कुत्र्याला खाऊ घालायचं आहे. ग्रहण काळातलं अन्न आपल्याला खायचं नाही, कारण त्या अन्नामधून जीवजंतूंचा संसर्ग होण्याचा धोका असतो आणि आजारपण येण्याची संभावना असते, म्हणून आपल्याला ते अन्न टाकून द्यायचं आहे. तसेच दुधापासून बनवलेले पदार्थ किंवा दूध असेल, पीठ असेल, मीठ असेल या पदार्थांवर आपल्याला तुळशीचे पानं टाकायचं आहे. बघा, तुळशीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे तुळस ही आयुर्वेदिक मानली जाते. म्हणून तुळस आपल्याला त्या पदार्थांमध्ये टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला जीवजंतूंचा संसर्ग त्या अन्नपदार्थांपासून होणार नाही. बघा, ग्रहण काळामध्ये दानधर्म करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. ग्रहण सुरू होण्यापूर्वी दान करण्यासाठी वस्तू घरात आणून ठेवाव्यात. यामध्ये मुख्यतः तीळ, अन्नपदार्थ, फळे आपल्या घरात आणून ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा ग्रहण संपणार आहे की ग्रहण संपल्यानंतर या वस्तू आपल्याला दान करायच्या आहे. बघा, ग्रहण काळामध्ये आपण जे कपडे घातलेले होते ते आंघोळ झाल्यानंतर काढून टाकावे आणि स्वच्छ धुवावे आणि नंतर दुसरे स्वच्छ धुतलेले कपडे आपल्याला घालायचे आहे. ग्रहण पांढऱ्या वस्तूंचा आपल्याला दान या काळामध्ये करायचं आहे. तसेच भगवान शंकरांचा महामृत्युंजय मंत्राचा देखील आपण जप या ग्रहण काळामध्ये करू शकतो. जेव्हा ग्रहण सुरू होणार आहे तेव्हा ते ग्रहण आपण डायरेक्ट आपल्या डोळ्यांनी पाहायचं नाही, कारण ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. म्हणून ग्रहण थेट डोळ्यांनी पाहायचं नाही. ग्रहण काळामध्ये घराच्या बाहेर फिरायचं नाही, चंद्राकडे बघायचं नाही. तसेच आपल्याला आपल्या आरोग्याची देखील काळजी या ग्रहणाच्या काळामध्ये घ्यायची आहे. तर ज्या काही प्रेग्नेंट महिला असतील त्यांनी 7 सप्टेंबर रोजी रविवारी सायंकाळी 5 वाजून 15 मिनिटाच्या आधीच जेवण करून घ्यायचं आहे, पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि यानंतर ग्रहण मोक्षापर्यंत म्हणजे रात्री 1 वाजून 27 मिनिटापर्यंत काहीही खायचं नाही किंवा पाणी पिणं देखील टाळावं. या वेळेमध्ये मलमूत्र विसर्जन करण्याचं देखील टाळलं जातं. तर होईल तितक्या नियमांचं पालन तुम्ही अगदी काटेकोरपणे करा. नाही पालन करता आलं तरी काही हरकत नाही. मनात कोणतीही भीती न आणता तुम्ही नियमांचं पालन नाही केलं तरी चालेल. तर आजची ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल असं मी आशा करते आणि झालेली माहिती ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.